मी जिल्हाधिकारी पुणे जितेंद्र डुडी. उद्या 7 फरवरीला पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक असणार आहे. सकाळी 7:30 वाजतापासून निवडणूक चालू होतील आणि संध्याकाळी 5:30 वाजतापर्यंत हा निवडणूक चालू राहणार. मॉकपोल सकाळी 6:30 वाजता चालू असणार आहे, चालू होणार आहे आणि ते बूथ लेवल एजंट्सची उपस्थितीमध्ये आमची पोलिंग पार्टीज करतील. हा इलेक्शनमध्ये जवळपास 29.5 लाख वोटर पार्टिसिपेट करणार आहेत. पुणे जिल्हा परिषदमध्ये जवळ गटाची संख्या 73 आहे आणि गणाची संख्या 146 आहे. यासाठी आता सर्व पोलिंग पार्टीज रवाना झालेले आहेत. जवळपास 28,000 एवढा मनुष्यबल पोलीस आणि पोलिंग पार्टीजचा आम्ही उपलब्ध करून दिलेला आहेत. सर्व जे पथक आहे ते रवाना झालेले आहेत. पथक जे आहे ते थोडी वेळेत प्रत्येक पोलिंग स्टेशनमध्ये पोहोचतील. आम्ही पुण्यामध्ये काही सह्याद्री भागामध्ये ज्या ठिकाणी पोलिंग स्टेशन खूप लांब लांब आहे त्या ठिकाणी अतिरिक्त क्षेत्रीय अधिकारी उपलब्ध करून दिलेले आहे, जेणेकरून कुठेही जर मशीन बंद पडली तर 20 मिनिटाच्या आत त्या ठिकाणी मशीन रिप्लेस करून इलेक्शन चालू झाला पाहिजे. या पद्धतीची व्यवस्था प्रत्येक ठिकाणी केलेली आहे. पुण्यामध्ये कुठलाही संवेदनशील पोलिंग स्टेशन नाही आहेत. पुण्यामध्ये आम्ही प्रत्येक तालुकामध्ये एक आदर्श मतदान केंद्र आणि एक महिला मतदान केंद्र स्थापित केलेलं आहे. याच्याशिवाय 9 फरवरीला उद्याचे मतदानची काउंटिंग होणार आहेत. ते काउंटिंग सकाळी 10 वाजता चालू होतील. काउंटिंग ते प्रत्येक तालुकाचे हेडक्वार्टरमध्येच होणार आहेत. त्या ठिकाणी सर्व व्यवस्था ऑलरेडी करण्यात आलेली आहे. सर्व पोलिंग पार्टीज आणि सर्व काउंटिंग पार्टीज त्याची ट्रेनिंग झालेली आहेत. काउंटिंग पार्टीजची अजून एकदा ट्रेनिंग 8 तारीखला संध्याकाळी दिली जातील आणि माध्यमां सर्व ठिकाणी जे काउंटिंग सेंटर्स आहेत त्या ठिकाणी आपण मीडिया सेलची सुद्धा व्यवस्था केलेली आहे आणि प्रत्येक राऊंडची माहिती त्या ठिकाणी मीडिया सेलच्या द्वारे सर्व मीडिया पर्सन्सला दिली जातील. या पद्धतीची सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. कुठल्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होणार नाही, त्याची सर्व काळजी आपण घेतलेली आहे. लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य आधी नगर परिषदमध्येही केला होता, महापालिकामध्येही केला होता. त्या पद्धतीने जिल्हा परिषदचे इलेक्शनसुद्धा शांततेने पार पडतील. तसा आपला इतिहास पण आहे, लोकसभा असो विधानसभा असो, त्या पद्धतीनेच पुण्याचे सर्व इलेक्शन झालेले आहे आणि उद्या त्याच पद्धतीने इलेक्शन असणार. जिल्हाधिकारी म्हणून आम्ही सर्व ग्रामीण भागाचे मतदारांना हाच आवाहन करू इच्छितो की हा डेमोक्रेसीचा जे त्योहार आहे त्याच्यामध्ये तुम्ही सर्व लोकांनी उद्या सुट्टी आपण जाहीर केलेली आहे, तर आपले सकाळी 7:30 वाजतापासून जेव्हा इलेक्शन वोटिंग चालू होतील तेव्हा आपण आपले मतदान केंद्रामध्ये जाऊन आपला जे मताचा अधिकार आहे त्याचा वापर करावा. आणि मागच्या वेळी 70% वोटिंग झाली होती, त्याच्यापेक्षा जास्त वोटिंग यावेळी होतील, त्याच्यासाठी तुम्ही सर्व लोकांनी सहकार्य करा.